नमस्ते मित्रांनो, आजच पक्षी आले आहेत.
भरपूर आहेत.
पहा कशा प्रकारे पक्षी आले आहेत. किती लहान लहान साईज आहे. तुम्हाला पुढचं पण दृश्य दाखवणार आहे. हे आलेलं दिसतं दृश्य आहे. आता चालू दृश्य तुम्हाला लावणार आहे. किती मोठे पक्षी झाले आहेत, किती लहान लहान पक्षी आहेत पहा मित्रांनो. अशा प्रकारे ही बारीक बारीक चिक्स येत असतात, बारीक बारीक असतात, त्यानंतर मोठे मोठे होत असतात. बघा आता करीब पहिला दिवस आहे आज आणि ह्याच्यानंतर तुम्हाला 15 दिवसाचं दृश्य दाखवणार आहे. किती मोठे मोठे पक्षी झाले आहेत तुम्हाला कळलंच पुढं बघितल्यानंतर. अशा प्रकारे एकदम छान. याला पहिल्या दिवशी थोडं ध्यान द्यावं लागतं. त्यानंतर हे पक्षी एकावर एक जाऊन बसतात, मारतात, याला काही कळत नसतं.
बघितलं का मेलेलं?
त्यामुळे एक दोन दिवस ध्यान द्यावं लागतं. छोटे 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 असतात ते. पहा किती लहान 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 असे पक्षी आहेत. हे करीब 4-4 हजार 8,000 पक्षी आहेत.
लंगडे बसले साईडला बसले घे उचलून.
तिकडं चार, तिकडं चार. आम्ही मापून घेतलो आहे, सगळं ओके आहेत. गिनती करून घेतलेलं बरं असतं ना.
हां, पाणी आता थोडं ठेवायचं खाली.
पक्षी एकदम नंतर जाते वेळेस कमी पडतात पक्षी, त्यामुळं सगळं गिनती करून घ्यावं लागतं. खाली दाट असा भुसा टाकून घेतला आहे. जे लंगडे मेलेले पक्षी आहेत ते बाजूला काढतो, त्यानंतर ही घेत असतो मित्रांनो. अशा प्रकारे ही एकदम छाटून घेतला जातो पक्षी. आपण चांगले तेवढे पक्षी घेतले जातं, बाकी खराब पक्षी बाजूला काढले जातं.
अण्णा बघा की पिले.
ही अशा प्रकारे असं नियोजन चालत असतं. हे या ट्रेमध्ये येत असतात पक्षी. एक एक या ट्रेमध्ये 40-40 पक्षी असतात. पहा मित्रांनो, असं टोटल 80 पक्षी असतात.
बघितलं का बारीक सारीक सगळे उचल.
4 खाणे असतात.
लंगडे होतात लंगडे ते.
करीब 20-20 पक्षी असतात.
हां,
त्यामध्ये प्रत्येक खाण्यामध्ये असतात. इकडे 20, तिकडे 20, 40 आणि टोटल 80 पक्षी असतात मित्रांनो.
तिथे वेळेस बारकं देते, बारकं घे. बल्ब पडले खाली पाया फाकून.
इतका जास्त भुसा टाकून घ्यावा लागतो.
दोन्ही घेते दोन्ही.
अशा प्रकारे नियोजन असतं.
अलीकोंड का?
आता इथून पुढचं तुम्हाला दृश्य बघण्यास मिळेल 15 दिवसांचं.
हां, ते अलीकडं ते पलीकडलं, ते अलीकडलं घे. हे चला ती.
एकच व्हिडिओ बनवून टाकतो मी, सगळं दृश्य दाखवणार आहे, त्यामुळं पुढं पण पहा.
चला
आता किती मोठा पक्षी झाला आहे तुम्हाला कळलंच थोड्या वेळात. पहा मित्रांनो, असं दाट भुसा टाकून घेतलं ना पक्षी जाड होत असतो.
चला, ह्याचं रिप्लेसमेंट काढा.
असं ट्रेमध्ये गिनती करून घेत असतो आपण ह्या पद्धतीने. पहा मित्रांनो, असे ट्रे येत असतात. आता 15 दिवसाचं दृश्य बघा, हे कसे झाले पक्षी.
अजून बघ बरे.
पहिल्या दिवशी कसं वाटलं आणि आता कसं वाटते पहा मित्रांनो. हे अशा प्रकारे एकदम मोठे मोठे पक्षी झाले आहेत आता.
250 ग्राम ते 300-400 ग्रामापर्यंत पक्षी आहेत मित्रांनो.
अर्ध्या शेडपर्यंत पिल्ले आता पसरले आहेत पहा. आणखीन अर्ध शेड पलीकडे बाकी आहे. तकरीबन आता 15, 16, 17 दिवस झाले आहेत. तर हे लुक पाहू शकता ह्या प्रकारे इकडं असंच पिल्ले. आणि ही खाद्याच्यासाठी माचोळी आहे. माचोळी कारण तुम्हाला सांगतो, खाली जर ठेवलं ना, ही कोंबड्याची विष्ठा लागून खाद्य खराब होऊ शकतं आणि ह्याच्यासाठी ही असं माचोळी बनलेली असते. तिकडे एक माचोळी आहे पहा. ह्याच्या खाली पण धोंडे द्यावं लागतं, नाहीतर अशी माचोळी झुकते. पहा ह्या प्रकारे पोल्ट्रीमध्ये जर आपल्याला जर शेड वगैरे बनवायचं असेल तर अगोदर 10-10 लाख रुपये करीब इन्व्हेस्टमेंट होतं आणि त्याच्यानंतरच मग आपण असं चिक्स वगैरे टाकू शकतो. कमीत कमी 200 फूट लांबी आणि 30 फूट रुंद पाहिजे, ताकी पूरब आणि पश्चिम ह्या साईडला शेडची रचना करावी लागते, ताकी उन्हाचा प्रभाव पडत नाही. हो इकडं बघा, ह्याकडं ना ऊन पडले, असं उन्हाची पट्टी आली ना, पिल्लेला ऊन लागत असतं. उन्हामुळं पिल्ल्यांना थोडा त्रास होत असतो, त्यामुळं असं ह्या प्रकारे बनलेलं आहे.